नमस्कार पशुपालकांनो, जय मल्हार डेअरी फार्म पनवेल यांचे आज 1 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. अतिशय प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या हिताचं काम जय मल्हार गेली काही वर्ष महाराष्ट्रात करत आहे. त्या आनंदाप्रित्यर्थ आम्ही या ठिकाणी तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. असोसिएशनचीच ही टीम आहे. जय मल्हारचा आनंद साजरा करण्यासाठी 1 लाख सबस्क्रायबर तुम्ही झालात, त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करण्यासाठी आणि एक छोटंसं दिंडे साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने जय मल्हारचं मनापासून अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. असंच चांगलं काम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही वर्षानुवर्ष करायचंय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला प्रगतिशील करायचंय अशी आशा व्यक्त करतो. साहेब, जय मल्हारच्या या कामाबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचं मनापासून आभारी. टीमचं तुम्ही मला सपोर्ट केला आणि एवढं सहकार्य केलं आणि आपले जे सबस्क्रायबर सगळेच बघत आहेत, माझा आवाज जरा खराब आहे, त्यांना सगळ्यांना मनापासून नमस्कार, माझा राम राम. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून आज आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभारी. असाच सपोर्ट, असंच प्रेम माझ्यावर करत राहा, आपल्या चॅनलवर करत राहा. सगळ्यांना नमस्कार.
नंतर ह्या आनंदाच्या क्षणामध्ये केक कटिंग आपण करत आहोत. Congratulation for 100 subscriber.
हां, ही लावलेलं आहे का त्याला?
फ्रुट्स आहेत ते.
हां, बस घ्या.
हा, घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
महाराष्ट्र असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, अध्यक्षांना पहिला भरवतो,
मेदनकर साहेब,
असे नाव घेऊन बोला ना.
म्हणजे उपाध्यक्ष सगळ्यांना माहिती आहेत.
त्यांनाही महाराष्ट्र ओळखतो. ही पूर्ण महाराष्ट्र असोसिएशनची टीम आहे. येळे साहेब, त्यानंतर शरद, मला तुम्ही ओळखताय, मी अमेय उपाध्ये, सचिव मेदनकर साहेब, उपाध्यक्ष कैलाश पवार, ट्रेझरर अभिजित प्रभुदेसाई आणि ह्या असोसिएशनचे निर्माते प्रवीण दिंडे सर.
हे येळे साहेब, सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना राम राम, नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना, राम राम.